मन मंदिरा गजर भक्तीचा.
पण बायका ऐकतात का? ओ बालगावकर बोला, बायका ऐकतात का? तिथं तुमची असू द्या नाही तर माझी असू द्या, ऐकतात का? नाही तर भजन्याची असू द्या. आम्ही गमतीनं सांगत असतो. काय आमचे गुरुजी गमतीनं सांगतात. आमचे गुरुजी असं सांगतात की लोक म्हणतात की जिजाबाई भांडकुदळ होती, बरोबर आहे? जिजाबाई भांडकुदळ नव्हती, जिजाबाई प्रेमळ होती. तुकाराम महाराज भंडारे डोंगरावर जाऊन भजन करायचे. कोण्या डोंगरावर गेले तिला माहित नसायचं. स्वयंपाक करायची, डोंगराला कान लावायची तिन्ही, ज्याच्यातून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या डोंगरात महाराज गेले. तिथं जायची, तुकोबाराय भजन करीत असायचे. पहिलं भजन बंद करायचे आणि म्हणायचे, ओ मालक आधी करा भोजन आणि मग करा भजन. आलं लक्षात? आधी करा भोजन आणि मग करा भजन. म्हणजे मी विनोदानं आमचे गुरुजी सांगत असतात, भजना करता जीव घालणारी तुकोबाराची जिजाऊ, भजना करता जीव घालणारी तुकोबाराची जिजाऊ आणि जेवणा करता भजन करायला लावणारी आमची सगळ्याची जिजाऊ. टाळ्या वाजवासारखं नाही, तसं वाज म्हणजे आमचं इचकलं की लगे टाळ्या चालू का, बरोबर आहे का? हे आमचं नाही, हे तुमचंच आहे, पण आमच्या घेऊन आहे, बाकी काही नाही. आता नाही वाजवायचं बघा ना. हा मुद्दा कुठे? विनोदाचा भाग सोडून द्या. आपला विषय एवढाच चालला की पार्वतीने काय म्हणायचं, मला ज्ञान सांगा. भगवान शंकर म्हणायचे तुझ्या डोक्यात विषय नादी लागून नाही, नाही सांगा. बायका ऐकत नाही. एके दिवशी सकाळी सकाळीच भगवान शंकर उठले, म्हणजे पार्वती उरक बर चल. म्हणले कुठं? तू एकदा गुताच उरकून घे, ज्ञान सांगतो. आणि अशा ठिकाणी नेलं महाराज, अशा ठिकाणी नेलं, पशु नाही, पक्षी नाही, झाड नाही, झुडूप नाही, काही नाही, समुद्राच्या पलीकडे नेलं. ज्ञानोबराचे शब्द आहेत ज्ञानेश्वरी ऐका. शिरसिंधूचे पैलतीरी शक्तीची कर्ण कुहरी. ज्ञानोबाराय म्हणले काय? ज्ञानोबाराय म्हणले समुद्राच्या पलीकड नेलं, शिरसिंधूचे पैलतीरी. सिंधू म्हणजे समुद्र, सागर, सागराच्या पलीकड नेलं. आणि शक्तीची कर्ण कुहरी, शक्ती म्हणजे पार्वती, कर्ण म्हणजे कान. पार्वतीच्या कानात तोंड घालून, लक्ष द्या फार गोड आहे, पार्वतीच्या कानात तोंड घालून भगवान शंकरानं ज्ञान सांगायला सुरुवात केली. लक्ष द्या. बर काय सांगितलं? ज्ञानोबाराय म्हणले ते नाही राव आपल्याला माहिती. जिथं ज्ञानोबाराय म्हणतात का ज्ञानेश्वरीतले ज्ञानोबाराय म्हणतात सांगितले त्रिपुरारी नेनो काही. आता जिथं दादा महाराज ज्ञानोबाराय नेनो म्हणतात, मग ते आपण जाणू का?
काय सांगितलं घेण देण नाही, पण सांगितलं कुणाला? पार्वतीला. पण जरा लक्ष द्या, जरा जडच आहे पण जरा लक्ष द्या, ऐकलं की कळतं. ज्ञान सांगितलं पण ते जरा गहन असल्यामुळे जड चाललं. आणि पार्वतीला काय झोप लागली. कशी झोप लागली? अर्ध्या तासान तुम्हाला जशी लागते तशीच लागली. आता बघा, डोळा लागला, पार्वतीला डोळा लागला. पण भगवान विष्णून विचार केला. काय? भगवान विष्णू म्हणले वेळ पुन्हा पुन्हा येत नाही. लक्ष द्यायला लागले का? हे भगवान शंकराच्या तोंडातून एकटं ज्ञान निघत नाही आणि निघालंय तर वायाला चाललंय. पार्वती झोपली, मग काय करायचं? गुप्त रूपानं समुद्राच्या किनाऱ्यावर असल्यामुळे गुप्त रूपानं माशाच्या पोटात बारीक गुप्त रूप धारण केलं आणि येऊन ते ज्ञान ग्रहण केलं. कुणी? विष्णू. कुणी सांगितलेलं? वा महादेवानं. अशी बोलले की फिट बसते बघा. आता तुम्ही काळजीच करू नका, फक्त बोलत राहा. महादेवानं शंकरानं सांगितलं आणि विष्णूनं ग्रहण केलं. डोळे उघडले, म्हणले बापरे. पार्वतीला तर झोप लागली. मग हुंकार कोण देतो? हा हो देव करतो, हुंकार कोण देतो? हा लक्षात नाही. डोळे झाकून बघितलं, म्हणजे कोण असेल? ध्यान लावलं, लक्षात आलं भगवान विष्णू घेऊन गेला. म्हणजे कसं काय नेलं त्यानं? हा न्यायला नाही पाहिजे, कारण फुकटचं कुणालाच पचत नसतं. लक्षात. हा फुकट मिळालं ना त्याला. कसं आलंय का कुठं? मच्छिंद्रा लाधले कसं सहज स्थिती. प्रॅक्टिकली कसं आहे? अहो क्लासची फीस असतंय का नाही? गुरुदक्षिणा फुकट कुठलं कुठलंच पचत नसतंय. फुकट कुणाचंच घेऊ नका. जरा तुम्हाला राग येईल बोलण्याचा, पण तसं काय नाही. कुणाच्याच आमचं कीर्तनकाराचं बोलणं म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान असतं, त्याला माप जसं असेल तसं बसतं. फुकट पचतच नसते. तुम्ही घर जावई झालेली जी माणसं आहेत, त्यांची पोरं जे असे वाकडे का जन्माला येते त्याचं कारण फुकटचं पचत नसते. हे लक्षात लक्षात यायला लागलंय का बोल? मी कुणालाच बोलतोय असं अजिबात नाही. मी बी घर जावायचे, त्याच्याबद्दल काही त्या कदाराडे भाऊ कसे हसायला लागले. जमविलंय त्यानंच ना. विठाला विठाला सहज मिळाल तो. असं आलंय मच्छिंद्रा लादले फिभरोनी, असं आहे का? मच्छिंद्रा लादले सहज मिळालं, पण येतानी सहज पचत नसते. सहज फुकट मिळालं की किंमत कळत नसते. हे लक्षात ठेवा. कुठली बी गोष्ट असू द्या, फुकट मिळालं की किंमत. म्हणून तर हे बऱ्याच घटना आपण आळंदी संस्थेवर इकडे तिकडे बघतो का की त्या संस्थेत राहणाऱ्या पोरानं एवढा मोठा कुटाणा केला. महाराजाची मुलाखत घेतली, म्हणले लय गरीब हो, मायबाप नव्हते, सांभाळ लहानपणापासून, असलेच कुटाणे करते फी न भरणारी. लक्षात यायला लागलंय का बोलणं?
मुद्दा एवढाच आहे, विषय आपला एवढाच आहे की सहज मिळालं पण पचलं नाही. त्याचं कारण पचलं नाही. जाताना माशाच्या पोटात गुप्त रूपानं गेलते, पण येताना माशाचं पोट फाडून बाहेर निघाले. मच्छन छिदती इति मच्छंद्र छिदिर बिदिर विदारणे, हे व्याकरणातली धातू तुमच्या डोक्यावरून जाते. छेद करणं, फाडणं, फाडून टाकलं पोट आणि बाहेर आले. पचलं का? हा नाही. हे कुणा कुणा आलत? शंकरा. पण कुणाकडे आलत? विष्णूकडे. विष्णू भगवानच्या लक्षात आलं, अरे हे आपलं चुकलंय म्हणजे फुकट मिळालं तर आपल्याला नको, ज्याचं आहे त्याला वापस करू. ज्याचे दिले त्याशी आणि फळ पावे आपण अशी. ज्याचंही त्याला देऊन टाकायचं, आपल्याला फळ मिळत असत. म्हणून काय झालं, मच्छिंद्राला आदले सहज स्थिती. गोरक्षनाथ महाराज शंकराच्या रूपात वाट बघत होते. कोण? गोरक्षनाथ महाराज. कुणाच्या रूपात वाट बघत होते? शंकराचंच रूप, पण गोरक्षाचं रूप धारण केलं. आणि लक्षात आलं गोरक्षनाथ शंकराच्या रूपाने आले, लगेच मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. म्हणजे आपल्याला नग हे ज्याचं त्याला देऊ. गोरक्षनाथ हा अवतार शंकराचा. गोरक्षनाथ ज्ञान घेऊन निघाले निघाले. लक्षात द्या, लक्ष द्या, ऐका ना तुम्ही. पण मोठे माणसं मुडिष्ट असतात, त्यांचा मूड फिर तसं काम असते. मूड फिरला तर मोठे कल्याण बी करते आणि मूड फिरला की सुपडा साफ बी करते, असलं बी असते लक्षात. हा, पण त्यांच्या मूडवर काम असते. मोठ्या माणसाच्या मूडनुसार घ्यायचं. हरिभाऊ महाराज लक्षात यायला लागलंय का बोलणं? हा, पुढच्याचा मूड कसा आहे बघून बोलायचं, बरोबर आहे? मूड वाईज घ्यायचं असतं. मुद्दा एवढाच आहे, विषय आपला एवढाच आहे की मच्छिंद्रा लादले सहज स्थितीत वर, मच्छिंद्राने बोध गोरक्ष. लक्षात यायली ना साखळी? साखळी लक्षात यायला लागली का? शंकरानं दिलं, कुणी घेतलं? कुणाच्या रूपात? मच्छिंद्राच्या. पुन्हा गोरक्षनाथ आले शंकराच्याच रूपात. मग मच्छिंद्राने बोध ज्याचं त्याला देऊन टाकलं. निघालेले गोरक्षनाथ पुन्हा वळले. गोरक्ष वळला गहिनी प्रती. कुणाकडे आले ते? हा, गहिनीनाथाकडे. म्हणले हे तुमचं घेऊन टाका, आपल्याला नको. गहिनीनाथाला देऊन टाकलं. गहिनीनाथ म्हणले ज्या अर्थी वळून आपल्याकडे आले त्या अर्थी नक्की आपली परीक्षा चालू. वळून आलेत ना आपल्याकडे, चाललेले वळालेत. आता मी मला राग आला, मी म्हणलं मला भालगावला कीर्तन करायचं नाही, निघून चाललो. निम्या वाटात गेलो आणि माघारी आलो. लोक काय म्हणते, नाही नाही वळले त्या अर्थी मनात चांगलं. लक्षात यायला लागलं का बोल? गहिनीनाथानं विचार केला, आता जी घ्यायचं ते पुन्हा घ्यायचं नाही. गहिनीनाथ हा विष्णूचा अवतार, लक्षात घ्या. मग गहिनीनाथ महाराज वाट बघत बसले. लक्षात यायला लागले का? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल हा विठ्ठल
पुंडलिक वरदा ज्ञानदेव
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐक आता लक्ष देऊन ऐक. आता जाऊ द्या मागचं, तुम्ही इथून तुमचं ऐका, असू द्या. दहा पंधरा मिनिटं गेले, जास्त नाही गेले. काय कुठं आलत? हो उद्धवराव, कुठं आलत? गहिनीनाथ वाट बघत बसले, कव्हा शंकर येईल आणि त्याच त्याला आपण देऊ. पण शंकराने विचार केला, आता घ्यायचं काय करायचं. दोन रूप धारण केले, एक गहिनीचं आणि दुसरं वाघाचं. एक गहिनीचं आणि दुसरं वाघाचं. गहिनीनाथ गुफेत बसले भाऊ, गहिनीनाथ, आणि वाघ जंगलात गेला. ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताबाई ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याकरता नाशिकला गेले. लक्ष द्या, नाशिकला गेले. ऐकतात ना लवकर महाराज, नाशिकला गेले आणि तिथं सुसाट्याचा वारा सुटला आणि वाघानं निवृत्तीनाथाला बिहडविलं आणि कुठं आणून घातलं? गहिनीच्या गुफेत आणून घातलं. गहिनीच्या गुफेत आणून घातल्याबरोबर लगेच गहिनी प्रसादी निवृत्ती दातार लगेच देऊन टाकलं. निवृत्तीनाथ कुणाचा अवतार? सदाशिवाचा अवतार.
हा सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा सदाशिवाचा अवतार.
सदाशिवाचा अवतार.
स्वामी निवृत्ती स्वामी निवृत्ती स्वामी निवृत्ती दातार, निवृत्ती स्वामी निवृत्ती शिव निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, हा महाविष्णूचा अवतार. निवृत्ती स्वामी
लक्षात यायली का हो सर? हा ना ना शिंक लक्षात यायली का? हा हा. गहिनीनाथ अवतार कुणाचा? विष्णूचा. वा. आणि निवृत्तीनाथ शंकराचा. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार.
निवृत्ती दातार
मग गहिनीनाथानं लगेच हात ठुला आणि गहिनी प्रसादे निवृत्ती दातार देऊन टाकलं, त्यांना देऊन टाकलं.
निवृत्ती
आणि निवृत्तीने तत्वता सांगितले. कुणाला सांगितलं निवृत्तीनाथाने? ज्ञानदेवा सारखे ज्ञानोबाराय म्हणले, निवृत्तीनाथ म्हणले, हाय ते देऊन टाकू. ज्ञानोबरायला देऊन टाकलं आणि ज्ञानोबरायने ते मग प्रगट केलं. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. कोणी लिहिली आरती? राम रामा राम जनार्दनी असं नाही, रामा जनार्दन. जनार्दन स्वामीचे तीन शिष्य, एका जनार्दन, जनी जनार्दन, रामा जनार्दन. आणि त्यातल्या रामा जनार्दन महाराजांनी ज्ञानोबाराय तुकोबारायची आरती केली. लक्षात यायला लागले का? बोलून पूर्ण कळायला का जड चाललंय? पूर्ण तर कळायला लागलं ना. भाषा भाषेत बदल भाऊ आपल्या इकडे जरा चेंजिंग होती, बरोबर का नाही?
मन मंदिरा गजर भक्तीचा.